क्षेत्र आहे, काय विकास कामं झाली, काय बाकी आहे?
विकास तसं पाहिलं तर आता तुम्ही ग्राउंड लेवलवर पाहत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की बाबा विकास विकास म्हणजे काय. आता हे लोक सांगतात ते आणि प्रत्येकजण आता आपला आवाज दाबून बसलेले लोक आहेत, तो आता मताच्या परिवर्तन करतील. ठीक.
आपला आवाज कधी ओपन होईल?
हे आता तुमचा आवाज तुम्ही पाठवला जनतेपर्यंत ओपन होणार. ठीक.
काय काय आजपर्यंत इथे काय झालं, काय बाकी आहे, असं सविस्तर सांगू शकाल का? रस्त्याचे प्रश्न असतील, गटर ड्रेनेज लाईनचे प्रश्न असतील, पाण्याचे असतील, शिक्षणाचे असेल, आरोग्याचे असेल, कचऱ्याचे असेल का?
आरोग्याचं पाहिलं तर तुम्ही आता ड्रेनेजचे प्रॉब्लेम झाल्यामुळं आरोग्य धोक्यात आलेले आहे आणि ज्या आपल्या 12 इंची लाईनी टाकल्या पूर्वी तर त्या थोड्या मोठ्या टाकल्या तर ते सोयीस्कर होईल. चेंबरचे प्रॉब्लेम झाले, तर पाणी झाले, याचे वाहतुकीचे तो प्रश्न झाला. ठीक आहे. बाकी बाकी काय बोलण्यासारखं आता ग्राउंड लेवलवर ते तुम्ही पाहताय ते. ओके, ठीक.